शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक मनपाचे हद्दीत असलेल्या आडगाव येथील प्रसिद्ध मसल फॅक्टरी जिम आणि साईनाथ ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने मसल फॅक्टरी जिम यांच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आणि सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये जवळपास शंभर ते दीडशे रक्तदात्यांनी रक्तदान केले असून हे शिबिर मसल फॅक्टरी जिम आडगाव येथे सकाळी दहा ते चार या वेळेत आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात आयोजकांच्या वतीनं सहभागी झालेल्या रक्तदात्यांना रक्तदान केल्याबद्दल प्रशस्तीपत्रक आयोजकांच्या वतीने देण्यात आले. मसल फॅक्टरी जिम संचालकांचे चेतन शिंदे आणि भावेश रिकामे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देण्यात आले. माणिकराव शिंदे, विलास माळोदे यांनी भेट देऊन आयोजित केलेल्या शिबिराबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज प्रजासत्ताक दिन. प्रथम सर्व या जिमचे सर्व सभासद, आज जे या ठिकाणी रक्तदाते आलेले आहेत, जे रक्तदान केलेलं आहे आणि सर्व सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मी शुभेच्छा देतो. आणि मसल फॅक्टरी आणि श्री साईनाथ ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने मसल फॅक्टरीच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. खरं तर रक्तदान अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि मला असं वाटतं की जे आता या अगोदर माझे जे ज्यांनी बाईट दिला त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की शरीरामध्ये पाच ते सहा हजार एम एल म रक्त असतं आणि आपल्याला फक्त साडेतीनशे एम एलच रक्तदान करायचं असतं, त्याची रिकव्हरी पण एक चोवीस तासामध्ये होते. तर निश्चितपणे त्या गोष्टीचा आपण सर्वांनी विचार करून सर्वांनी रक्तदान केलं पाहिजे असं मी या ठिकाणी आवर्जून नमूद करतो. श्री साईनाथ ब्लड बँक आणि मसल फॅक्टरी यांना या ठिकाणी मी या निमित्ताने धन्यवाद देतो आणि माझ्या या शब्दांना पूर्णविराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आडगाव प्रभाग क्रमांक दोनमधील आडगाव या ठिकाणी मसल मसल फॅक्टरी यांनी या व्यायामशाळेच्या ठिकाणी नियोजित म्हणजे सा ब्लड रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या व्यायामशाळेनं. त्याबद्दल या व्यायामशाळेचे संचालकांचे, त्यांच्या सर्व स पदाधिकाऱ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. कारण रक्तदान हे फार श्रेष्ठ दान असतं किंवा आज आपल्याला उद्या प्रत्येकाला गरज असते. त्या कारणामुळे त्या कारणास्तव यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्या कार्यक्रमानिमित्त आपले सर्व या व्यायामशाळेच्या संचालकांना मी आपल्या आडगाव ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या माळोदे परिवाराच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो व यापुढे मी त्यांनी असे कार्यक्रम राबवावे अशी त्यांना सदिच्छा देतो. यापुढील कार्यासाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी गोरख गवळी, श्री साईनाथ ब्लड बँक जनसंपर्क अधिकारी. तर अ, आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मसल फॅक्टरी अ, जिमच्या वतीने इथं रक्तदान शिबिर दरवर्षी आयोजित होत असतं. तर आपलं दुसरं वर्धापन दिन आहे. तर अ, रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहेच, परंतु असं म्हणून चालेल का? तर नाही. तर रक्तदान हे केले गेलेच पाहिजे. जर शरीरामध्ये जर ऑटोमॅटिक ब्लड जर तयार होत असतं तर रक्तदान करायला काय प्रॉब्लेम आहे? आपल्या शरीरामध्ये पाच ते सहा हजार एम एल ब्लड असतं. साडेतीनशे एम एल ब्लड डोनेट केल्यानंतर साडेतीनशे एम एल ब्लड आपल्या शरीरात अठ्ठेचाळीस तासात आपल्या शरीरात परत ब्लड तयार होत असतं. तर आपले जिमचे ओनर आहे चेतन दादा शिंदे. तर थॅलेसमिया असा आजार आहे का त्या मुलांच्या शरीरामध्ये ब्लडच तयार होत नाही, त्यांना दर आठ ते दहा दिवसानंतर ब्लड भरावं लागतं. मी इथं जिम मारत असताना भाऊंना जेव्हा ती गोष्ट कळली त्यांना खूप असं वाईट वाटलं. तर त्यांनी सांगितलं तर प्रत्येक जिमला जर असं रक्तदान शिबिर आयोजित जर केलं तर भरपूर रक्तदान सं- रक्तदान शिबिर होत जातील, रक्त संकलन होत जाईल. तर त्यांनी त्या अ, दरवर्षीप्रमाणे मागच्या वर्षी पण एकाहत्तर ब्लड बॅगा झाल्या, आता पण ब्लड डोनेशन चालू आहे. आतापर्यंत बावीस चोवीस ब्लड बॅगा झाले, तर शंभरच्या पुढेच ब्लड बॅगा होणार आहे. तर प्रत्येक रक्तदात्याने रक्तदान केलं गेलंच पाहिजे आणि दरवर्षी रक्तदान शिबिर इथं आयोजित होत असतं. तर सर्वांना विनंती आहे, रक्तदान करण्यासाठी सर्वांनी इथं येत जा. चेतन दादाने हा खूप चांगला असा उपक्रम राबवलाय. त्यांचा एकच हेतू आहे का जोपर्यंत आपलं व्यवस्थित चालेल तोपर्यंत रक्तदान शिबिर आयोजित होतच राहणार. धन्यवाद.
या शिबिरामध्ये गावकऱ्यांनी सहभागी होऊन या शिबिरामध्ये रक्तदान करून रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे असे बोलून दाखवत मसल फॅक्टरी जिम यांच्या वतीनं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरांची सर्वत्र कौतुक होत आहे. अशा प्रकारे उपक्रम राबवावे असे आवाहन गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आले आहे. समस्त आडगाव ग्रामस्थ, परिसरातील नागरिकांनी शिबिरामध्ये सहभागी होऊन शिबिराचा लाभ घेतला. शिबिर हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी मसल जिम फॅक्टरी संचालक चेतन शिंदे, भावेश रिकामे, साईनाथ ब्लड बँकेचे डॉक्टर, कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेऊन रक्तदान शिबिर सुरळीतपणे पार पाडले. या शिबिरात आडगाव ग्रामस्थ आणि पाथर्डी फाटा, नाशिक शहरातील आडगावातील गावकरी, पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी गणेश खराट, आडगाव.